काही लोकांना आपल्या तालुक्याच्या बाबतीत सारखी शंका काढायची सवय आहे. ते जरा बंद करा. एकदा बाळदादांनी सांगितलेलं आहे, बाळदादांची रेट म्हणजे फायनल आहे, त्यामुळे कोणी शंका आणायची नाही. फायनल म्हणजे फायनल आहे. उत्तमराव तुम्ही निश्चिंत राहा. जयंत पाटील साहेबांनी ज्या जबाबदाऱ्या टाकल्या तुम्ही बाहेर पूर्ण करत राहावा, त्या पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून करत राहावा. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली अमोलदादा तुमच्या जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार माळशिरस तालुक्याने राष्ट्रवादीला दिले होते. आमचं ते स्वप्न आहे, जर तुम्ही जास्तीत जास्त तिकीट पदरात पाडून घेतली तर सोलापूर जिल्ह्यातून आम्ही जास्तीत जास्त आमदार, जेवढे तुम्ही तिकीट देतात तेवढे आमदार आम्ही सोलापूर जिल्ह्यातून साहेबांना देऊ, एवढा आम्ही वचन देतो आणि माझ्या दोन शब्द
धन्यवाद साहेब.
काही लोकांना आपल्या तालुक्याच्या बाबतीत सारखी शंका काढायची सवय आहे, ते जरा बंद करा. एकदा बाळदादांनी सांगितलेलं आहे, बाळदादांची रेट म्हणजे फायनल आहे, त्यामुळे कोणी शंका आणायची नाही. फायनल म्हणजे फायनल आहे. उत्तमराव तुम्ही निश्चिंत राहा. जयंत पाटील साहेबांनी ज्या जबाबदाऱ्या टाकल्या तुम्ही बाहेर पूर्ण करत राहावा, त्या पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून करत राहावा. आणि एकोणीसशे नव्याण्णव साली अमोलदादा तुमच्या जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार माळशिरस तालुक्याने राष्ट्रवादीला दिले होते. आमचं ते स्वप्न आहे, जर तुम्ही जास्तीत जास्त तिकीट पदरात पाडून घेतली तर सोलापूर जिल्ह्यातून आम्ही जास्तीत जास्त आमदार, जेवढे तुम्ही तिकीट देतात तेवढे आमदार आम्ही सोलापूर जिल्ह्यातून साहेबांना देऊ, एवढा आम्ही वचन देतो आणि माझ्या दोन शब्द.
धन्यवाद साहेब.